पिंपळ गाव, इथे नुकसानीची पाहणी करण्यासाठी आणतो त्यावेळेस गावकरी आणि ग्रामसेवक तलाठी कृषी सहाय्य त्याचबरोबर चे अधिकारी मोळवणे हे सगळे तिथल्या बंद पडलेला रस्ता रानात साठलेलं पाणी झालेली नुकसानीची थी। योग्य पद्धतीनं पंचनामे सन्मान्य तहसीलदार शेखसाहेब यांनी जे आदेश दिले आणि त्यांना सन्मान्य कृषीमंत्री मामा। यांनी फोनवरून आदेश दिले त्याप्रमाणे व्यवस्थित पंचनामे गावात चालू आहेत एका सहकार्याची गाय वासरू एक खोंड वाहून गेलं एकजण तर आमचे महाराज तांबे का तांबे महाराज तर म्हणजे नशीब बलवत्तर म्हणून वाहून चाललेले दोघा दोघांनी वाचवलं त्यांचं शेतातलं स्वकारचा न बांधलेलं मंदिर वाहून गेलं शेळ्या वाहून गेल्या सगळ्याचे पंचनामे चालू आहेत आणि स्वतः मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री हे दौरा करत आहेत खासदार साहेब आपले ओमराजे <coughs> हे सुद्धा नुकसान पाणीचा दौरा चालू आहे आणि त्यामुळं निश्चितच याच्यातून संकटात सापडलेला बळीराजा शेतकरी याला मदत झाल्याशिवाय राहणार नाही अशी मला या निमित्तानं एक खात्री व्यक्त करावीशी वाटते आणि खरोखरीच हे एवढं महा अस्मानी सुलतानी असं संकट आहे बार्शी तालुक्यावर तर त्याच्यामध्ये प्रशासन अतिशय काळजीपूर्वक काम करत आहेत त्यांच्या कामाच्या पाठपुरावा आम्ही सगळेजण मी, मी माझे सहकारी आज इथं वकील साहेब ॲडव्होकेट जाधव वकील साहेब आलेले आहेत पत्रकार नितीन भोसले आहे सुरेश उंबे आहे आमचे अण्णा पेटकर आहेत नाम्याचं काम व्यवस्थित चालू आहे हे सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर निश्चितच दिलासा मिळेल असा निर्णय शासन घेईल अशी अपेक्षा व्यक्त करते